काँग्रेसचे ज्येष्ठ आमदार p.n. Patil यांची प्रकृती अजूनही गंभीरच असल्याचे मंगळवारी सकाळी 10:30 वाजता डॉक्टरांनी केलेल्या पाहणीनंतर स्पष्ट झाले. त्यांच्या मेंदूतील रक्तस्राव थांबायला हवा होता, परंतु तो अजून थांबत नसल्याने ही चिंतेची बाब असल्याचे डॉक्टरांचे म्हणणे आहे. ते यातून बरे व्हावेत यासाठी कार्यकर्ते देवाला साकडे घालत आहेत. मंगळवारी सकाळी मुंबईतील प्रख्यात मेंदुशल्य चिकित्सक डॉक्टर सुहास बराले, राहुल पाटील यांनी ॲस्टर आधार रुग्णालयात आमदार पाटील यांच्यावर उपचार करणाऱ्या वैद्यकीय पथकांशी चर्चा केली. रविवारी सकाळी आमदार पाटील चक्कर येऊन बाथरूममध्ये पडल्याने त्याचवेळी त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाला होता. त्यांच्यावर रविवारी सायंकाळीच तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर डॉक्टरांनी 72 तासांचा अवधी काळजी करण्यासारखा असल्याचे सांगितले होते. कालच्याप्रमाणे आजही त्यांची प्रकृती स्थिर आहे. रक्तस्राव थांबला असता तर ते उपचाराला चांगला प्रतिसाद देतात असे म्हणता आले असते, परंतु दुर्दैवाने तसे झालेले नाही. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक त्यांच्या उपचारांवर बारकाईने लक्ष ठेवून आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.